डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणामध्ये मनीषा मुसळे मानेला पुन्हा एकदा 2 दिवसांची पोलीस कोठडी. हॉस्पिटलमध्ये मनीषाने मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप. जतसाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय मंजूर. MH 59 म्हणून जत तालुक्याला नवी ओळख. मागणी मान्य झाल्यामुळे गोपीचंद पडळकरांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. मुंबई विद्यापीठाचा अमेरिकेतल्या सेंट लुईस विद्यापीठाबरोबर करार. MS in chemical सायन्समध्ये सहपदवीसाठी मुंबई विद्यापीठाचा पुढाकार. या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना सहपदवीचं शिक्षण घेता येईल. रायगडमध्ये अवकाळी पाऊस. खालापूर, कर्जत, खोपोली परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची दमदार हजेरी. दिल्लीमध्ये भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरमध्ये गाजवलेल्या पराक्रमाचा गौरव करण्यासाठी तिरंगा रॅली. NCCचे विद्यार्थी, भारतीय नागरिक खांद्यावरती तिरंगा घेऊन रस्त्यावर उतरले. सर्वसामान्यांना दिलासा, महागाई दर कमी. एप्रिल महिन्यामध्ये महागाई दर 3.16%. सलग तिसऱ्या महिन्यामध्ये महागाई RBIच्या 4% लक्ष्याखाली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.